रामकृष्ण हरी, नर्मदे हर सर्वांना. सगळे कसे आहात? तर खूप म्हणजे खूप दिवसांनी, बऱ्याच दिवसांनी नंतर मी आज ब्लॉग बनवतीये. त्याचं कारण असं आहे की सगळेजण सांगतात की तुम्ही Narmda Parikrama करून आले, तर जे नर्मदा परिक्रमेमध्ये सर्वांना, बऱ्याच जणांना माझे व्हिडिओ बघण्याची सवय झाली होती. तर बरेचसे कमेंट करतात, कॉल करून सांगतात, ताई तुम्ही आता रेग्युलर व्हिडिओ बनवत जा. तर मागे थोडंसं काही काम असल्यामुळे व्हिडिओ बनवता आले नाही. तर जसं जसं मला वेळ भेटेल तसं माझं डेलीचं जे रुटीन असेल, काही दुकानाचं, घरचं, जे काही मी जिकडे जात असेल ते तुम्हाला सर्वांना शेअर करण्याचा प्रयत्न करेल. आणि आता पंढरपूरच्या वारीला मला जायचं होतं, पण काही कारणामुळे मला जाता आलं नाही. तर आई गेलेली आहे आज, तर मी अजून 1-2 दिवसांनी जाणार आहे. तर जेवढे मी 4-5 दिवस चालणार आहे वारीमध्ये, तर ते सगळ्यांना तुम्हाला शेअर करणार आहे. आणि जेवढं माझं काही जे डेलीचं रुटीन असेल, जे काही माझं पर्सनल असेल, मी तुम्हाला ते शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि लवकरच अजून आता 4 ते 5 महिन्यातच मी नर्मदा परिक्रमेला जाणार आहे. तर पुन्हा एकदा सर्वांना नर्मदा परिक्रमेचे जी माहिती असेल, व्हिडिओ असेल, तर Narmda Parikrama जी म्हणजे काहींनी मागच्या जे मी व्हिडिओ बनवले होते, तर ज्यांनी माझ्यासोबत मानसिक परिक्रमा केलेली आहे त्यांना पुन्हा एकदा अजून मानसिक परिक्रमा करण्याची संधी भेटणार आहे. तर चला, मी आता आवरलेलं आहे, सकाळी आलेले आहे दुकानामध्ये. आता आईचं पार्लर आहे इथे, तसा शॉप आहे आईचा. तर आई 25 वर्ष झाले पार्लरचं आणि शिलाई मशीनचं काम करते. तर मी पण आईला मदत करते. तर आई आज वारीला गेलेली आहे, आज आहे रविवार. तर मी आलेली आहे दुकानामध्ये, तर बसलेली आहे आता. आता कस्टमर पण असतं संडे असल्यामुळे. तर चला मी तुम्हाला आमचं पार्लर दाखवते. तर हे आहे आमचं पार्लर आणि पार्लरच्या इथे कटलरी आहे थोडीशी विकाय. कस्टमर आयब्रोज कटिंग वगैरे सगळं करतात. त्यानंतर असं स्टेशनरी ठेवलेली आहे, कानातले बांगड्या असतात. आयब्रोज कटिंग केल्या की बायका थोडं थोडंसं बघतात तिथे सामान, असं थोडंसं सामान ठेवलेलं आहे. ज्या बायांना लागतात कानातले, टिकल्या, बांगड्या, नेलपेंट. इकडे या बॉक्समध्ये कानातले आहेत. भरपूर असं सामान ठेव. इकडे काचेच्या बांगड्या पण आहेत. इकडे आहे टिकल्यांचं स्टँड. इकडे आईने थोड्याशा साड्या पण ठेवलेल्या आहेत विकाय. आणि इकडे आहे पार्लर, छोटंसंच पार्लर आहे. इकडे POP, इकडे आरसा आहे पाठीमागच्या साईडला. इकडे भिंत चिरली होती, हे इग्नोर करा म्हणून तिथे मी सेलोटेप लावलेला आहे. तर असं आमचं छोटंसं पार्लर आहे.
तर आज संडे आहे, संडेचे खूप कस्टमर असतात. सुट्टी पण होती आणि आज आई लवकर गेली ना, सकाळ सकाळीच गेलेली आहे. तर आई आईच्या माहेरावरून जाणार आहे, नगरवरून वारीमध्ये. तर तिकडनं आजचं प्रस्थान असतं. नगरपासून पंढरपूर म्हणजे आईच्या माहेरापासून पंढरपूर अगदी जवळ आहे, 150 किलोमीटर. त्याच्यामुळे आज प्रस्थान आहे. मला पण जायचं आहे. मी पण दरवर्षी वारी करते, चौथीपासून वारी करते, पण काही कारणामुळे मला जाता आलं नाही. तर मी 1-2 तारखेला निघणार आहे. तो पण तुम्हाला मी वारीतला सगळा जो आनंद असेल, वारीचा काही प्रसंग असतील, कसं असतं काय, ते पण मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर चला, मी आता थोडासा अभ्यास करते, माझा पण अभ्यास असतो, थोडासा अभ्यास करते आणि बोलते तुमच्याशी नंतर. हे बघा, सगळीकडे पाणी पाणी झालेलं आहे. आता मगाशी ऊन पडलेलं होतं आणि आता लगेच पाऊस आलेला आहे. समोर आमच्या पार्लरचा बोर्ड आहे बघा, समोरच गिरण आहे, इकडे मेडिकल वगैरे आहे. आणि जे मधून जो रस्ता दिसतो ना, त्या रस्त्याने आतमध्ये आमची सोसायटी आहे, तिकडे आम्ही राहतो. बाहेर खूप जास्त पाऊस चालू आहे, तर तुमच्या इकडे आहे का सांगा, कारण की सकाळपासून काय होतंय, 2-3 दिवस झालं ऊन पडतंय, पाऊस येतोय, आवाज पण येत असेल बघा पावसाचा. खूप जास्त पाऊस आहे, कपडे पण वाळत नाहीये पावसाचे. तर चला, मला आता जायचं आहे घरी. आता वाजलेले आहेत 2. मी सकाळी आले होते तेव्हा नाश्ता करून आले होते. आता जाते, थोडासा पाऊस आहे, पाऊस उतरला की घरी जाते आणि घरी गेल्याच्या नंतर जेवण करते, थोडासा आराम करते आणि परत येते पार्लरमध्ये. तर चला जाऊयात. हे बघा, घरी निघायचं म्हटलं की पाऊस सुरू झालेला आहे. जवळजवळ अर्धा तास झाला की पाऊस सुरू आहे, पाऊसच थांबत नाहीये. आणि मी छत्री पण आणलेली नाही. दुकानापासून घर अगदी जवळ आहे, 4 ते 5च मिनिटाच्या अंतरावरती आहे, पण तरी मला जाता येत नाही. हवा पण सुटलेली आहे खूप जास्त, पाऊस बघा खूप जास्त येतोय. इकडे आयब्रोसाठी कस्टमर आलेले आहेत. तर त्या ताईंनी सांगितलं होतं की त्यांना राऊंड आयब्रोज पाहिजेत, पॉईंटचे आयब्रोज नको. तर त्यांना मी राऊंडचे आयब्रोज केलेले आहेत. कशा वाटल्या नक्की मला सांगा. आता आयब्रोज झालेले आहेत, तर मी आता ज्या आयब्रोज बनवलेल्या आहेत तर तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा मला, कारण की मला 14 ते 15 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. मी काही कुठं शिकायला वगैरे गेलेली नाहीये. तर आईचं पार्लर होतं, तर लहानपणापासूनच जेव्हा मी चौथीला होते तेव्हाच मी layer cut, step cut, eyebrows वगैरे बनवायचे. तर मग मला ती सवय झालेली आहे. म्हणजे मी असं काही शिकलेली नाही, आईचं बघून बघूनच शिकलेली आहे, किंवा कुठं जाऊन कोर्स लावलाय वगैरे असं काही नाहीये. तर मग असं जमतं मला बनवायला. तर त्याच्यानंतर पण 1-2 आयब्रोज झालेले आहेत. तर काही कस्टमरला आवडतं दाखवायला, काही कस्टमरला नाही. तर आपण त्यांची म्हणजे एखाद्याला आवडतं नाही आवडत ना, तर आपण त्यांचं कसं विचारून परमिशनच घेऊन त्यांना व्हिडिओ काढायची किंवा फोटो. हां, फोटो घेऊ शकते मी, कारण मी फोटो घेत असते. एक बिफोर आफ्टरचा. पण काही काहींना व्हिडिओ आवडतात, नाही आवडत, तर मग मी ते नाही टाकत. एखाद्याला आवडतं, नाही आवडत. तर मी ज्या आयब्रोज आता तुम्हाला दाखवल्या त्या कशा वाटल्या, म्हणजे जमतं का मला नक्की सांगा, कारण 14-15 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. म्हणजे मी असं काही कुठं क्लासला वगैरे जाऊन नाही केलेलं, आईकडेच बघून बघून शिकलेले आहे. तर थोडीशी आईला मदत करता करता आता इथपर्यंत गाठलं आहे. तर अजून पण कटिंग वगैरे आयब्रोज किंवा जे काय असेल तर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेल, किंवा नर्मदा परिक्रमाविषयी काही माहिती असेल ते पण मी शेअर करण्याचा प्रयत्न करेल. उघडलाय पाऊस, मी चालले घरी. ऊन पण पडलेलं आहे, थोडंसं जेवण वगैरे करून येते. कस्टमर चालू होते, माझा अभ्यासही चालू होता. तर चला निघते मी घरी.
तर निघालेली आहे मी घरी जाण्यासाठी. तर हा जो रस्ता आहे तो आमच्या सोसायटीकडे जातो. तर चला हळूहळू हळूहळू चाललेले मी घरी. तर इथे लहान मुलं सोसायटीत बघा खेळत असतात, दुपारचं ऊन असतं आणि आता शाळांना पण सुट्टी आहे, त्याच्यामुळे लहान मुलं इथे क्रिकेट खेळतात.
तर चला मी आलेले आहे घरी आणि घरी आल्याच्या नंतर फ्रेश वगैरे झाले, थोडंसं बसले आणि आता खाऊन घेते पटकन, कारण की लेट झाला मला यायला, 3-3:30 वाजले आणि आता कस्टमरचा पण वेळ झालेला आहे. कारण की कसं आम्ही ज्या एरियात राहतो त्या ठिकाणी MIDC आहे, तर आज संडेची सुट्टी असते, तर संडेला जास्त कस्टमर असतात आणि 4च्या नंतरच सर्वांना जास्त कस्टमर असतात, दुपारचे एवढे नसतात. त्याच्यामुळे आता 3:30-4 वाजलेले आहेत. तर मी आता पटकन जेवण करते आणि दुकानात जाते. तर आज जेवणामध्ये बनवलेलं आहे मुगाची भाजी, चपाती आणि इकडे आहे शेंगदाण्याची चटणी, हिरवी मिरची आणि मी इकडे घेतलेली आहे जवसाची चटणी तोंडी लावायला. तर चला मी जेवण करते. तर माझं झालेलं आहे खाऊन, मी आता खाल्लेलं आहे आणि आता आवरून चाललेले आहे दुकानामध्ये. तर चला जाऊयात, कारण आता 4 वाजलेले आहेत, कस्टमरचा पुन्हा टायमिंग होतो, मग फोन करतात कस्टमर. तर चला जाऊयात.
तर मी निघालेले आहे आता घरातून, चाललेले आहे, वेळ पण झालेला आहे, वाजून गेलेले होते. म्हटलं चला जाऊयात, आज आराम पण नाही केला, संडे पण होता म्हटलं. तर ही आहे आमच्या सोसायटीच्या खालचं ग्राउंड. इकडे आहे मंदिर, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, शिवशंकराची पिंड आहे, मारुतीराय आहे तिथे. तर संध्याकाळी इथे भजन करतात होतो. तर मी आता आलेले हे समोरचं दुकानाचा व्ह्यू
असल्यामुळे खूप जास्त कस्टमर आहेत आणि एकटीच आहे मी पार्लरमध्ये, तर त्याच्यामुळे माझ्यावर एकटीवरच लोड येतो. आयब्रोजला पण येतात कस्टमर, तर 3-3 4-4 एकदमच येतात आणि एकटीच असल्यामुळे त्याच्यात परत कटिंग वगैरे, त्याच्यानंतर बाहेर कटलरीला पण गिराईक येतात, सगळंच हँडल करायला लागतं. तशी सवय आहे म्हणा मला, पण करते ॲडजस्ट.
काय काय कस्टमर व्हिडिओ घेऊ देत नाहीत, म्हणजे त्यांना असं वाटतं की इंस्टाला वगैरे सोडतात का, मग त्याच्यामुळे त्यांची परमिशन घेते. एखाद्याला आवडतं नाही आवडत, त्याच्यामुळे ज्यांना आवडतं त्यांचेच नॉर्मल असे व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करते मी.
तर पुन्हा आलेले आहेत आयब्रोजसाठी कस्टमर. तर यांना पण यांच्या बिघडलेल्या आयब्रोज होत्या, तर यांना नॉर्मलच आयब्रोज करायच्या होत्या. तर इकडे केलेले आहेत आयब्रोज, शेप पण व्यवस्थित ठेवलेला आहे मी, जास्त पातळ पण केलेल्या नाहीत. त्यांना आवडला आयब्रोज, त्या नेहमी माझ्याकडूनच आयब्रोज करून घेतात, जवळ 12 वर्ष करतात.
तर आज एकटीच होते मी, तर मगाशी पण तुम्हाला म्हटलं की एकटीच होते आणि खूप कस्टमर पण होते. संडे त्याच्यामुळे MIDC बंद असते, बहुतेक जणांना सुट्ट्या असतात, त्याच्यामुळं कस्टमर जास्त असतात संडेचे. तर आयब्रोज, कटिंग, फेशियल वगैरे झाले. तर बाहेरचं पण कस्टमर होतं, बाहेरचं म्हणजे कटलरीसाठी कस्टमर. तर खूप दमलेली आहे मी आता. आणि तर चला आजसाठी एवढंच. तर तुम्हाला अजून नक्की काय काय बघायला आवडेल, आध्यात्मिक असेल किंवा माझं वैयक्तिक, तुम्हाला जे काय बघायला आवडेल तर नक्की मला कमेंट करा. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आज खूप दिवसानंतर मी भेटलेली आहे तुम्हाला सर्वांना. तर मी रोज माझे ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करणार आहे, जसं मला वेळ भेटेल तसा. आणि वारीला पण जाणार आहे, तर वारीतल्या काही वारीचा जो काही आनंद असेल तो पण मी तुमच्यासोबत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नर्मदे हर, रामकृष्ण हरे.